दक्षिणा तालुका चंद जिल्हा कोल्हापूर भारतीय स्वातंत्र्य अखंड महाराष्ट्राच्या विश्वप्रेरिका विषयावर माझे विचार व्यक्त करत आहे खरंतर त्या वयात तलवारची उडघट्ट पकडण्यात दंग असणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना माना चमजरा माना चमजरा माना चमजा राजमाता जिजाऊ यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथील लखुजराणे जाधव बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला त्यांनी लहानपणापासूनच दानपट्टो राजनीती व इतर मिळवलं होतं प्रत्येक स्वाभिमान भिरला जिने प्रत्येक जिने वेळोवेळी शहाजी राजांना दिला जिने शिवबाच्या मातृत्वाबरोबर गुरुतत्व स्वीकारले ती माता कशी नाथाई खरच एक कलावंत असते तिने दिलेले ज्ञान एखाद्या ग्रंथापेक्षाही पवित्र आणि प्रभावशाली असते माताई आपल्या मुलांना घडण्यासाठी कामगिरी करत असते तशी कामगिरी जिजा मातेने केली होती जिजा मातेने आपल्या ज्ञानातून शुभाना इतकी प्रभावशाली बनवले इतके प्रभावशाली बनवले की त्यांनी स्वराज्य हे स्थापनच केले म्हणून जिजाऊ या दैववादी होत्या तर ते प्रयत्नवादी होत्या म्हणून नसतर मुत्सदीपणा नीतीमता आणि बुद्धिमता चाकरी करावी मनसोक्तदार व्हावे माणसांनी आपल्याच माणसांची घरी रुकून जी कमाई केली त्याचा शतुराज सांगावा कलाकारांनी आपल्याच मुर्गी मात्र बादशाहे भरावी घाम गाळावा आपण पण पोट भरून अशी दयनीय अवस्था समाजाचे झाली जा होती ती जिजाऊना भगवत होती त्यांना विरुद्ध लढणारा वीर पाहता होता त्यासाठी संस्कारही तसेच हवे होते मी का प्रसंग तुम्हाला सांगू शकते की ते संस्कार कसे होते बंगलूरच्या आदिलशाहीच्या दरबारात शहाजीराजे होते आणि शहाजीराजे तिकडे असताना लहान येशुराय पुण्यात होते आई जिजाऊ सोबत शहाजी राजांचं जिजाऊच्या हाती पडलं मला शिवाजीला पाहायचंय जिजाऊच्या जिजाऊनी लहानग्या शोभाला घेतलं बार बारीक आणि दहा वर्षांची ते शिवराय बंगलोरच्या जहागिरीवरती पोहोचले स्वागत झालं ओवाळलं ना लेखाची भेट झाली छत्रपती शिवाजी महाराजांची आणि राजांची भेट झाली शाजीराजांनी तोफकान दाखवले हत्ती दाखवले घोडे दाखवले सरदार दाखवले राजपूत दाखवले नाही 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 त्या गोष्टी दाखवली राधीच्या दरबारातल्या आणि एक दिवस संध्याकाळची वेळ होती संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ होती शिवराय दिसत नाही म्हणून जिजाऊंनी एका सरदाराला सांगितले म्हणे जा जाऊन शिवबा कुठे ते पाहू तो सरदार जितक्या वेगाने गेला तितक्याच वेगाने परत आला आणि म्हणाला राजमाता जिजाऊ मासाहेब तुमचा शिवबा बापा बगलीला एका पलीकडच्या खोलीत बसलाय वृत्तांग बना पायात चाळ बांधून नसते सगळे तिला पाहतायत आणि तुमचा शुभा देखील तिलाच पाहत साहेब आमच्या आऊ साहेब म्हणल्या नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मासे म्हणले नाही कि माझा शुभ बघतोय म्हणून त्याला बघू द्या तितक्याच वेगाने उठल्या विजेच्या नखल काट्याने धावू दिल्या वृत्तांगरांनाच होती तिला भेदत थोडस सावल्या वृत्तांगरा आणि बापाच्या त्या शोबाला आधी बाजूला काढलं आणि एवढ्या समाजात खनखनकानाखाली वाजवली त्या डबडपल्या डोळ्यानं त्या डबडपल्या डोळ्यानं शिवाजी आईला विचारलं आई तू मला मारलस फार महत्वाचा होता जिजावाता म्हणा शिवबा आम्हाला शिवाजी घडवायचा आहे सारा समाजाने जरी पाहिलं तरी त्या पाहू पण बघण्याचं कारण आहे आम्हाला शिवाजी तो घडवायचा बया नाही वाचवणारा शिवाजी घडवायचा आहे म्हणून मला म्हणावसे वाटते की जगात अनेक राजा होऊन गेले पण त्यांना त्यांच्या दरबारात बाई नसली नाही व त्यांना जिजाऊ सारखे संस्वार मिळाले असे एकटेच शिवराय होऊन गेले असे एकटेच माझे शिवराय होऊन गेले जय जिजाऊ जय शिवराय धन्यवाद